कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड शहरात मनसे अध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी अजूनही आरोपींना अटक न झाल्यानं मनसेने आक्रमक पवित्रा घेतलाय. मनसे नेते अविनाश जाधव यांनी उमासरे यांच्या दुकानाला भेट देत या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध केला. यानंतर त्यांनी थेट महाड पोलीस ठाण्यात जाऊन DYSP Shankar काळे आणि पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांना रोखठोक जाब विचारलाय. महाड बीडमध्ये आहे की बिहारमध्ये असा संतप्त सवाल त्यांनी व्यक्त केलाय, ज्यामुळे पोलिसांसमोर आव्हान वाढलंय. येत्या शनिवारपर्यंत हल्ल्यातील मुख्य आरोपींना अटक न केल्यास सोमवारी संपूर्ण महाड शहर बंद ठेवण्यात येईल असा इशारा जाधव यांनी दिलाय. मनसेने भारतीय दंड संहिता कलम 109 अंतर्गत विकास गोगावलेंना तात्काळ अटक करण्याची लेखी मागणी देखील केली आहे. यावेळी मनसेचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं नाही
मग?
आहे, ते कारवाई होईल त्यांच्यावरती, पण आज अजून ते जखमी जे आहे त्यांचं कम्प्लिटली MRI वगैरे सर्टिफिकेट यायचं बाकी आहे त्यांचं MRI होऊन, तर ते पुढे अजून जे होईल ते काही सेक्शन्स वाढू शकत आहेत. मग जर आपण आधीच जर हे जर कारवाई करून टाकली तर मग त्याला जामीन वगैरे होऊ शकते.
महाडमध्ये आलोय की बीडमध्ये आलोय असा प्रश्न पडलाय, कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये भंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय, ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय, हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे. खरं तर नव्याचे 9 दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, माकडाच्या हातात कोलीत दिल्यावर काय होतं, तर ते तसं झालेलं आहे. माकडाच्या हातात महाडमध्ये कोलीत मिळालंय आणि ते सगळं जाळच सुटलेलं आहे. सो मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही इथले DYSP आहे त्यांना भेटलो, त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय, त्यांच्या बोलण्यातून वाटतंच आहे. कारण एखादा आरोपी का अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिला त्याला डिस्चार्ज होऊ दे तुमच्या फिर्यादीला. तर हे काय लॉजिक आहे ना? एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना. जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ अरेस्ट झाले पाहिजेत. आता मी एक फोटो दाखवला, तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता. जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का की महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे? हा बघा, हा कालचा फोटो आहे, हे बघा,
कार्यक्रमासाठी होते कोटेश्वर.
कार्यक्रमात हे कसे काय येऊ शकतात? म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाहीये का? आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक देणार. आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते, आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील, इथले उबाठाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंदमध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. मी महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना विनंती करतो की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंदमध्ये तुम्ही सगळे सामील व्हा.